बारीक ड्रायव्हर नमस्कार.
नमस्कार.
आज कुणा कोणाला घेऊन आलाय?
आज राजा आणलाय.
राजा. आणि कसं काय नियोजन आहे?
नियोजन आहे इथं मायणीतल्या बैलाबरोबर, वजीरबर.
मायणीतल्या बरोबर. शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
हो.
नमस्कार.
नमस्ते.
काय नाव आहे आपलं?
आपलं सतीश उत्तम भगत.
आज कुणाला घेऊन आलाय?
हा, आज नखऱ्या आणि आपलं नखऱ्या आणि शंभू.
शंभू. कोणत्या गावचं?
पिंपरद.
कुठं आलंय?
पिंपरद फलटणच्या खाली पंढरपूर रोड दहा किलोमीटर.
लांबून आलाय.
हा, मायणीमध्ये आलोय.
माहिती मध्ये कसं नियोजन आहे आज?
आज आता हे दोन्ही पाहणार आहे, ब- शंभू पाहणार आहे उजवीने, नखऱ्या पाहणार आहे डावीने.
हीच गाडी आहे?
हीच गाडी पाहणार आहे.
ह्याच्या आधी पावली गाडी?
ही नाही, आता पहिल्यांदाच पाहणार आहे.
पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदाच.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज अ, सोन्याला आणलाय.
हा,
कसं नियोजन आहे काय सोन्याचं काय?
सोन्या सोन्या ड्रायव्हरनं केलंय खटावच्या.
खटावच्या सोन्या ड्रायव्हरने.
हम्म.
किती वाजता निघालेला काय?
सहा वाजता.
आणि क कधी पोहोचलाय काय?
एक अर्धा झालं.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
काय नाव आपलं?
मसुगडे.
आज कुणाला घेऊन आलाय?
पाटील, शिंदेवाडीकरांचा पाटील.
पा पाटील.
कसं नियोजन असणार आहे पाटीलचं काय?
हा, तगडं नियोजन आहे, बंधुराजने केलं आमच्या.
बंधुराज.
चांगलं नाव ठेवलंय पाटील.
कुठल्या गावचं आहे?
शिंदेवाडी धर्मपुरी.
धर्मपुरी.
फायनल झालेलं आहे इथं पाटील डावीनं दोन्ही खांदे का?
हा, फायनल झालेलं आहे. हा, डावी दोन्ही खांद्याने पळतो.
कुठं झालं होतं फायनल आता?
अं, काजळला ट्रिपल आमदार केसरी.
काजळच्या मैदानात.
हा, काजळच्या मैदान.
आज कसं नियोजन आहे मायणी मैदानात?
आज जोरात केलं नियोजन.
चांगले गेले.
हा, बंधुराजनेच केलं आमच्या.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात.
हा, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
अशोक खोमने.
गाव आपलं?
अंबड जालना.
आज कोणा कोणाला घेऊन आलाय?
ठीक आहे, सोन्या तेजा भाई.
हा तेजा आणि
हा सोन्या का?
हम्म.
हा सोन्या. कसं काय नियोजन असणार आहे का घरचीच गाडी पाहणार आहे?
घरचीच गाडी.
घरचीच गाडी.
हम्म.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
अ, सचिन पाटील.
गाव आपलं?
आंतरिक खुर्द बत्तीस शिराळा.
बत्तीस शिराळा. आज नखऱ्याला आणलाय.
होय.
कसं काय नियोजन असणार आहे नखऱ्याचं काय?
कसं काय म्हणजे बैल आता चांगला टाकलाय टॉपचा, बघूया काय.
अं, आणि फाटी वगैरे बघितली?
बघितली का? आताच आणलं की बैल.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
ठीक आहे.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
माझं नाव शिवराज बाबुराव गाडगे.
गाव आपलं?
दातेवाडी.
दातेवाडी.
हां.
आज कुणाला घेऊन आलाय?
महादेव.
दातेवाडीकरांचा महादेव सुद्धा या मायणीच्या मैदानात दाखल झालेला आहे. कसं काय नियोजन असणार आहे?
नियोजन ड्रायव्हरने केलं आहे.
ड्रायव्हर,
इकडे.
कस कसं काय नियोजन आहे?
काय झालंय नियोजनात दिसेल पळ्या.
पडल्यावर दिसेल. शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
काय नाव आहे आपलं?
हो, राजा आणि तो वजीर.
कसं नियोजन आहे आज?
आज काय घरचीच गाडी.
काय
कुठल्या गावचं?
हे दातेवाडी.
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 हम्म.
हीच गाडी आहे? ह्याच्या आधी पळाली गाडी?
हो हो, पळाले.
कुठं?
फेऱ्याला पळवले आम्ही, म्हणजे आधी अंदाज घेतला आणि मग बाकी काय.
मैदानात नाही आज. हम्म, हम्म. चांगली पळत असेल मग.
हो
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
हो.
अं, नाव सांगा तुमचं.
माझं नाव अक्षय थोरात.
गाव आपलं?
आमचं बारामती.
बारामती. आज कुणा कोणाला घेऊन आलाय काय?
आज शंभू आणि सर्जा, छोटा सर्जा.
हा शंभू आणि तो छोटा सर्जा.
हा, आणि तो छोटा सर्जा. हम्म.
कसं काय नियोजन असणार आहे काय? काय हीच गाडी पळणार आहे?
हीच गाडी पळणार आहे, शंभूची आणि सर्जाची.
अं, मैदान वगैरे बघितलं का कसं काय?
हा, मैदान चांगलं आहे, लांबचा पल्ला आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. सुनील राठोड.
आज कुणाला घेऊन आलाय?
टेस्टर.
कोणत्या गावचं हो?
भेंडवडे.
कुठली कोणतं?
भेंडवडे.
भेंडवड्याचा.
हो.
मैदान झाले ते का
हाय ते फायनल आहे ते.
कुठं?
आता गारळेवाडीला आता मध्ये दोन तारखेला झालं, तिथे चार नंबर केला.
होय,
लिमसडला सहा नंबर केला.
चांगला. कोणत्या खांदे पोत?
दुई खांदे.
दोन्ही खांदे आतमधून पब्लिक.
दुई खांदे. बाहेर पब्लिक बिथाडे दुई.
आज कसं नियोजन लावले?
हाय आपलं बरं.
चांगलं नियोजन आहे.
चांगलं.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
केदार सावंत, दामनेर.
गा गाव?
दामनेर स्वराज.
दामनेर. आज अं, कुणाला घेऊन आलाय काय?
स्वराज आठशे पंचावन्न.
स्वराज. कसं काय नियोजन असणार आहे स्वराजचं?
आज बावरे.
क- कुठल्या गावचा?
साखरवाडीचा.
साखरवाडीत.
साखरवाडीचा बावऱ्या. कसं काय नियोजन झा- झालं म्हणजे काय?
नियोजन ते ह्यांनी केलंय, मयूर मयूर बर.
चालू सीझनला कंटिन्यू गुलालात आहे.
हो, काय बोला.
उजवीनच आहे का नाही? इकडं दुई खांदे.
नाही, दुई खांदे. बाहेर.
उजवीन जास्त आणलाय का?
हो.
फायनल आहे ते. आता कधी कुठे घेतलं होतं फायनल?
आत्ता ह्याला घरनी गेला, एक नंबर गेला चिक्या
घरनी गेला.
होय,
संघ.
ओपनच्या मैदानात आदतचा घेऊन एक नंबर केलाय.
ओपनच्या मैदानात ही
हा, हो,
यात्रेचं मैदान पारंपरिक.
हो, यात्रेचं मैदान.
यात्रेत आता झालेला. आणि उजवीनं नंबर आहेत म्हणजे याचा अर्थ काय की जसा बैल असेल तसा आम्ही हाणतो आणि जास्त करून डावीचाच बैल आम्हाला भेटलाय.
चांगला पोहोचया. होय, हम्म, डावीला पण आहे तर
हा.
हां, आता कोण दुई खांदे आहे ना, आदत आहे महत्वाचा.
आजच आहे.
हां, दात थटून पडलाय त्याचा, आज चार महिने झाले, दुसरा दात पाडला नाही त्याने.
हा.
चांगला पोहोचते.
हम्म.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात.
हा, thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
रोहित शिंदे.
गाव आपलं?
माऊली.
माऊली. वजीरला आणलाय आज.
हा.
कसं काय नियोजन आहे वजीरचं?
हाय चांगले.
हं, भागातलंच मैदान आहे आजचं.
हा, भागातलं.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
राम राम.
नाव सांगा तुमचं.
पांडुरंग शिंदे, देवी गिंडे,
देवी खिंडी. आज कुणाला घेऊन आलाय?
बरमोडा,
बरमोडा. आणि हा पलीकडचा?
बाहुल्या,
बाहुलिया. घरचीच गाडी पळवणार आहे का?
घरची घरचीच.
घरचीच गाडी.
हं.
या आधी पळवली का गाडी ही?
नाही अजून, पहिल्यांदाच आहे.
म्हणजे फेरे वगैरे काढले असते पण.
काढले काढले.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. अजित कांबळे.
आज कुणाला घेऊन आलाय?
बवाल.
बवाल. कोणत्या गावचा बवाल?
वाजर.
कंटिन्यू गुलाल आहे.
हो.
आज कसं नियोजन आहे?
आज घरची गाडी.
कुठली हो? ही का?
साजन. हां.
ही गाडी मला वाटतं पळाली ह्याच्या आधी पहिल्यांदाच.
नाही, पहिल्यांदा.
चांगलं नियोजन केले. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
अतुल पवार.
गाव आपलं?
घरनिकी.
आज अं, कुणाला घेऊन आलाय?
शो बुलेट आहे.
बुलेट.
घरणीकीकरांचा बुलेट. कसं काय नियोजन असणार आहे काय?
आजचं बॉम्ब बरोबर आहे.
कुठल्या गावचा?
आयला इजू मधल्याने केला आहे पायरा, मला माहित नाही कुठल्या गावचा आहे.
बाय.
इजू मधले पलटण त्यांच्या कुठल्या गावचा आहे माहित नाही, त्यांनी केला आहे पायरा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.
हो, धन्यवाद.
नम
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
अ, अनिकेत जाधव.
गाव आपलं?
वाजर.
तालुका?
तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
आज कुणाला घेऊन आला?
आज अ, साजन.
राजेश.
साजन.
एक शिंगे.
एक शिंगी.
फायनल झालेलं दिसतंय डावे.
हो, परवा पारेकर वाडीला एक झाला.
होय, कुणासोबत होता?
तोंडलीचा शंभू.
एकच खांदे
नाही नाही, चारी खांदी पळतो.
पब्लिक.
पब्लिक.
पब्लिक आतनं बाहेरनं गटपास कुठनं बी काय वेगळं.
आतनं बाहेरनं कसा बी चालतो. हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
आभार आहे.
हा.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
भैया जाधव.
आज कुणाला घेऊन आलाय?
शंभर.
शंभू.
हां.
कोणत्या गावाचा?
पिंपरी.
होय, दुसरा एक का?
हो.
मैदान किती झाले?
आत्ता झाली की दहा मैदान झाले, अकरा मैदान आहे.
झाली. गु गुलाब नाही अजून.
नाही अजून तर.
कोणत्या खांदे पोहतो?
दहावे.
डावे. आज कसं नियोजन केले?
आज इथला दोंडवाड्यातला पहिला.
धोंडेवाड. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
संजय बिसे.
गाव आपलं?
बेलदरे.
तालुका?
कराड.
कराड. आज अं, कोणा कोणाला घेऊन आलाय काय?
अर्जुन आणि सोन्या.
हा अर्जुन.
तो सोन्या.
तो सोन्या. कसं काय हीच गाडी पळणार आहे काय?
नाही, पैरा आहे.
अं, कोण कोणावर पळणार आहे?
मला नाही, शेटला माहीत आहे.
थेटनं केलंय नियोजन.
शेटला नियोजन केलं.
काय सांगाल, कुठले कुठले मैदान झालेत ह्याची सोन्याची नार?
सोन्याचे मैदान नांदोशी झालं, गाणं झालं, अं, हजार माची तांबू खेळलो.
हा. आणि ह्याचं?
हे गटपास आत्ता तांबे मैदान.
गटपास. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद, धन्यवाद.